Audio Jungle. Jungle.
आवाज आपलं स्वागत करतो. आत्ता जवळजवळ 4:45 वाजलेले आहेत आणि आमच्या माहितीनुसार 64% मतदान झालेलं आहे. मी आहे आता प्रभाग क्रमांक 2 मध्ये आणि आपल्यासोबत आहेत उमेदवार अरविंद म्हात्रे दादा. दादा, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. काय वाटतं आजचं वातावरण बघून?
विजय हा आमचाच, चारही उमेदवार ही शेतकरी कामगार पक्षाचेच येणार. आणि विशेष म्हणजे आता मला घेतल्यानुसार 60 ते 65% मतदान झालेलं आहे. फार आनंदाची गोष्ट, मोठ्या आघाडीने हा प्रभाग क्रमांक 2 हे चारही उमेदवार निवडून येतील.
दादा, आता अवघे 45 मिनिटं बाकी आहेत, किती टक्के मतदान होईल असं काय अंदाज?
65-70% दरम्यान मतदान होईल. तर जनतेने खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. सन्माननीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांचे जे अहोरात्र जे प्रयत्न होते, मेहनत होती, धावपळ होती, यांच्या प्रयत्नाला यश येईल असे आम्हाला चारही उमेदवारांनी जो शब्द दिला होता का चांगल्या फरकाने हजाराच्या वरती आम्ही निवडून येऊ, ही आमच्या अपेक्षा पूर्ण करू असे मी सांगतो.
दादा, नक्कीच महिलांनी मोठा सहभाग घेतला आणि मेहनत केली. आपल्या मिसेस देखील आहेत, माननीय आमदार बाळाराम पाटील साहेबांच्या मिसेस देखील आहेत. काय वाटतंय महिलांबद्दल, काय बोलाल का? त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आपल्यासाठी.
महिला वर्ग ही शेतकरी कामगार पक्षांची म्हणजे खरी रणनीती आहे, म्हणजे खरी रणनीती आहे. म्हणजे जसं बोललं जातो जिजामाता ही घडली छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, महासाहेबांमुळे. तसेच आम्हाला शेतकरी कामगार पक्षाची खरा ऑक्सिजन आणि ब्लड जो आहे ती आमच्या महिला वर्ग आहे ना. महिला वर्ग हा आमच्या विश्वास का ठेवतो, तर आम्ही विश्वासू माणसं आहोत, सत्यावर चालणारी लोकं आहोत, गद्दार करणारी लोकं नाही आहेत. हे शेतकरी कामगार पक्षाने दिलेले धडे आहेत आम्हाला माजी आमदार दत्तूशेठ पाटलांपासून.
दादा, आता 45 मिनिटं बाकी आहेत अवघे आणि मतदान संपणार, काय विश्वास आहे का पुन्हा रिपीट होणार?
नाही, मला मोठा आत्मविश्वास आहे. मोठ्या आत्मविश्वासाने इथे चांगला मतदान झालेलं आहे, मतदान होईल. कुठे बोगस होत होते, पाल्याला बोगस झाला, मी तिथून आलो, तिथं बोगस झाल्यामुळे तिथं हरकत घेतली. इथे नावड्यामध्ये 22 नंबरमध्ये बोगस झाला करायला आलं, तिथं आम्ही 20 रुपयाची पावतीवरून बोगसचं ते प्रकार थांबवायला लावलं आणि सकाळी 17 यादीमध्ये सुद्धा बोगस करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे आम्ही भारतीय जनता पक्षाला जिथं बोगस करायचं होतं त्याला रोखण्यामध्ये आम्हाला यश आलं असं आम्हाला वाटतोय.
दादा, एक आपल्या प्रभागातील मतदारांना आणि महानगरपालिका मतदारांना काय शेवटचं आव्हान?
शेवटचं आव्हान हेच सांगणार आम्ही का आम्ही विकास हा धोरण जो आम्ही अजेंडाने दिलेला आहे, आमच्या शेतकरी कामगार पक्षाने महाआघाडीने जो अजेंडा दिलेला आहे त्या अजेंडाला आम्ही बांधिलकी असो हेच आम्ही महाविकास आघाडीतर्फे सांगतो.
बोगस जो मतदान झाला,
त्यांचा हरकत घेऊन मी स्वतः हे केलं आहे, 20 रुपयाच्या रुपये भरून आम्ही त्यांच्यावर हरकत घेतलेले आहेत.
जेव्हा दादा बोगस मतदार ते आता सध्या कुठे आहेत? पोलीस ताब्यात आहेत.
आता त्यांची काही फॉर्म अर्ज घेऊन आम्ही पावती भरून घेतलेली आहे आमच्याकडे. आता ते निवडणूक अधिकारी आणि पोलीस यांच्याकडे असतील ते आता त्याच्या क्षणिष्ठ ते करतील. आमच्याकडे रेकॉर्ड्स आम्ही घेतलेले आहे.
नक्कीच आपल्यासोबत आहे अरविंददादा म्हात्रे, त्यांनी छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिल गायकवाड सोबत सागर पाटील, महाराष्ट्राचा आवाज.